जय शिवराय मित्रांनो, शाश्वत पशु बाजार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण थोड्याच दिवसापूर्वी, काही एक साधारण एक महिनाभरापूर्वी एक नवीन चॅनल चालू केला आहे. त्याचं नाव आहे प शाश्वत पशु बाजार. आणि मी मागे एका व्हिडिओमध्ये बोललो आहे की हा चॅनल चालू करण्यामागे आपला हेतू काय आहे, तर जे काही आपले पशुपालक आहेत, विशेषतः जे शेळी, मेंढी आणि देशी गोवंश या पशूंमध्ये काम करत आहेत, त्यांना आपल्या पशूंची खरेदी विक्री करण्यात किंवा योग्य दरात खरेदी विक्री करण्यात फारच अडचणी येत होत्या. त्याच्यावर मार्ग शोधण्यासाठी आपण हा चॅनल चालू करत आहोत. आपण या चॅनलच्या माध्यमातून आपण अशा पशूंच्या विक्रीच्या जाहिराती प्रसिद्ध करतो की ज्या पशुपालकांना आपले काही पशु विक्री करायचे आहेत आणि ते आपल्याशी संपर्क साधतात, आपल्याला त्या पशूंचे व्हिडिओ वगैरे पाठवतात आणि ते व्यवस्थितपणे आपण एडिट करून त्याचा एक छानसा व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलवर टाकतो, जेणेकरून ज्या लोकांना हे पशु खरेदी करायचे आहेत त्यांच्यापर्यंत योग्य त्या माहितीद्वारे आपण हा व्हिडिओ पोचवू शकू आणि आपले जे विक्री करायचे असलेले पशुपालक आहेत, ज्यांना आपल्या पशूंची विक्री करायची आहे, त्यांना जास्तीत जास्त ग्राहकापर्यंत पोचता येईल, त्यांना जास्तीत जास्त चांगला प्रतिसाद त्यांच्या जाहिरातीला मिळता येईल. त्यासाठी आपण हा चॅनल चालू केलेला आहे आणि मागच्या महिन्याभरात आपला फार छान प्रतिसाद आम्हाला या चॅनलला मिळत आहेत. अजूनही जर आपण आमच्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की यूट्यूबवर शाश्वत पशु बाजार या चॅनलला जावा आणि तिथं सबस्क्राईब नक्की करा. आणि आपले जे पशुपालक मित्र जे काही खरेदी विक्री करण्यात ज्यांना अडचणीत आहेत त्यांनी तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करावे, याही माझी नम्र विनंती आहे. आजचा व्हिडिओ मित्रांनो खास याच्यासाठी आहे की आपण एक नवीन चॅनल सॉरी नवीन एक व्हॉट्सअप ग्रुप तयार चालू केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण सर्वजण समा सहभागी होऊ शकता. त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, किंवा जर माझ्या स्क्रीनवरच्या नंबरला आपण मेसेज केला तर मी तुम्हाला तिथंही लिंक ही प्रोव्हाइड करू शकतो आणि आपण या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. हा व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यामागचं एकच कारण आहे, जे काही आपले चॅनलवर व्हिडिओ येत असतात खरेदी विक्रीचे, ते दरवेळेला आपल्याला पाहता येतील असे नाही, परंतु जर आपण या व्हॉट्सअप समूहात सामील झाला तर तिथं आपण यूट्यूबवर जे आपले व्हिडिओ आहेत ते तिथंही पोस्ट करत जाऊ किंवा इतरही काही खरेदी विक्रीच्या जाहिराती आपण त्या व्हॉट्सअप ग्रुपवर प्रति प्रसि प्रसिद्ध करत जाऊ, जेणेकरून आपल्याला लगोलग जाहिरात आल्या आल्या आपल्याला ते लक्षात येतील. आणि जर आपल्याला गरज असेल खरेदी करण्याची आणि जर आपल्या कामाची ती जाहिरात असेल तर आपण लवकरात लप लवकर विक्री करणाऱ्यांना संपर्क करून त्याची इतर माहिती घेऊन आपला व्यवहार पूर्ण करू शकता. त्यामुळं आपला हा ग्रुप ज्या लोकांना खरंच गरजेचं आहे त्यांनी नक्की जॉईन करा. याची लिंक मी पुन्हा एकदा सांगतो, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यामुळं न चुकता आपण या ग्रुपच्या लिंकवर क्लिक करून आपल्या व्हॉट्सअप समूहात सा सामील होऊ शकता. मित्रांनो, हा मी पुन्हा एकदा सांगतो, हा समूह जो व्हॉट्सअपचा आहे तो ॲडमिन ओनली आहे, म्हणजे तिथं मेसेज फक्त ॲडमिन करू शकतात. आपल्याला हा फक्त आणि फक्त जाहिराती पाहण्यासाठी, लवकरात लवकर आपल्याला जाहिरात पाहता यावी यासाठी हा समूह आपण तयार करत आहोत आणि त्याचा फायदा नक्की आपण सर्वांनी उचलावा अशी माझी इच्छा आहे. आणि हा एक प्रामाणिक प्रयत्न आपण करत आहोत की जे काही शे पशुपालक आहेत आणि ज्यांना विक्री करायची आहे, ज्यांना खरेदी करायची आहे, दोघांनाही जास्तीत जास्त फायदा व्हावा, विक्री करणारा जास्तीत जास्त गिरायकांच्यापर्यंत पोचता यावं आणि ज्यांना खरेदी करायला करायची आहे त्यांना जास्तीत जास्त विकल्प मिळावेत की बाबा मला एखादा बोकड खरेदी करायचा आहे किंवा एखादी देशी गाय खरेदी करायची आहे तर कुठे कुठे ते विक्रीला हे कळालं तर जास्तीत जास्त विकल्प झाल्यामुळे आपण त्यांची चौकशी करून त्याच्यात तुलना करून जो पशु आपल्याला योग्य वाटतो तो आपण पशु खरेदी करू शकतो. त्यामुळं एक छानसं प्लॅटफॉर्म संपूर्ण महाराष्ट्रासाठी तयार करण्याचं काम आपण करत आहोत. हा एक आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. कदाचित प्रयत्न अयशस्वीसुद्धा होऊ शकतात मित्रांनो, प्रयत्न करणं आपल्या हातात आहे, यशस्वी अयशस्वी होणं नशिबाच्या हातात आहे, पण तुमची साथ असेल तर आपण हा प्रयत्न नक्की यशस्वी करू असं माझं मत आहे. त्यामुळं मी तुम्हाला विनंती करतो की या प्रयत्नात आपलेही आपलीही साथ माझ्यासोबत असावी, जेणेकरून हा प्रयत्न आपण शेवटपर्यंत स यशस्वी करू आणि सर्व महाराष्ट्रातील माझ्या पशुपालकांसाठी, शेळी, मेंढी आणि देशी गोवंश यामध्ये काम करणाऱ्या पशुपालकांसाठी मी हा जो एक प्लॅटफॉर्म तयार करत आहे तो छान पद्धतीनं पुढे यावा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, सध्या आपण या जाहिराती आहेत त्या अगदी मोफत टाकत आहोत, विनामूल्य टाकत आहोत. काही दिवसांनी याच्यावर एक नाममात्र शुल्क लागू होईल. हे नाममात्र शुल्क एवढ्यासाठीच असेल की जो काही मी माझा वेळ देतोय तुमच्याकडे आलेले व्हिडिओ तयार घेऊन त्याचा एक चांगला व्हिडिओ बनवून चॅनलवर पोस्ट करण्यासाठी हा जो माझा वेळ आहे तो काही मला त्या वेळाचं काहीतरी रिटर्न मिळावेत एवढंच त्याचं नाममात्र शुल्क असणार आहे. फार काय मी याच्यातून फार मोठी कमाई करण्यासाठी हे करत नाही आहे. मलाही सुरुवातीला ज्यावेळी मी शेळीपालन सुरू केलं त्यावेळेला बऱ्याच अडचणी आल्या होत्या शेळी खरेदी विक्री करण्यात, अजूनही बऱ्याचदा येतात मला अडचणी. त्याचा विचार करता आणि बरेच लोक जे माझ्याकडे फार्म पाहायला येतात किंवा आपल्या शाश्वत फार्म यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहून मला कॉन्टॅक्ट करतात, त्यांच्याही बोलण्यात एकच असते की बाबा आम्ही शेळीपालन तर करतोय पण आमच्या योग्य दरात विक्री होत नाहीत जनावरं, मग आम्ही काय करावं? किंवा देशी गाईच्या बाबतीत, मेंढीच्या बाबतीत हे स समान प्रश्न लोकांना पडतात. त्यावर उत्तर एक मी द्यावं असा मला बराच दिवस माझा विचार चालू होता आणि मला हा मार्ग सुचलेला आहे, म्हणून हे आपण चॅनल चालू केलेलं आहे. त्यामध्ये त्याबरोबर मनात कोणतीही शंका न बाळगता मोकळ्या मनाने आपल्या या समूहात सामील व्हा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण सर्वजण एकत्रितपणे पुढे जाऊ आणि एकमेकाचा विकास करू शकू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.